महत्वाचा प्रश्न अजून एक आलेला आहे, पितृदोष म्हणजे काय? पितृदोष म्हणजे काय हे समजून घेण्यासाठी आपल्याला एक कहाणी समजून घ्यावी लागेल, एक उदाहरण समजून घ्यावे लागेल. समजा माझे आजोबा जर आजारी असतील आणि ते जर माझ्याजवळ असतील किंवा माझ्या आजोबांना मी हॉस्पिटलला ऍडमिट केलं, त्यांची मी 2 दिवस जाऊन पाहणी पण केली, बघितलं, बरे आहेत, नीट आहेत, ठीक आहे असं मला वाटलं आणि त्याच्यानंतर मी 4 दिवस त्यांच्याकडे गेलोच नाही हॉस्पिटलला त्यांना बघण्यासाठी. तर आता त्यांना बघायला न गेल्यामुळे ते चिडणार, अर्थातच चिडणार. मग ते चिडणार तर ते नेमके कोणावर चिडणार? कारण माझ्या आजोबाला 2 मुलं, 2 मुली, प्रत्येकाची 2-2 मुलं, असं माझ्या आजोबांचं 40 माणसाचं कुटुंब आहे. मग 40 माणसांपैकी ते नेमके कोणावरती चिडणार? तर अर्थातच मी त्यांना हॉस्पिटलला ऍडमिट केलेलं आहे म्हणून ते माझ्यावरती चिडणार. इतर 39 लोकांना ते अजिबात त्रास देणार नाहीत. म्हणजे याचा अर्थ इथे असा होतो की जो त्या पितरांना सद्गती मिळवून देतो किंवा पितरांचं काहीतरी करण्यासाठी तत्पर असतो, लायक असतो, अशाच लोकांना ते पितृ त्रास देतात आणि त्यांच्याकडून ते सद्गती मिळवून घेतात. याचा अर्थ तो संदर्भ इथे लागतो. मग पितृदोष होण्याच्या मागची कारणं काय आहेत? तर पितृदोष होण्याच्या मागची कारणं अशी आहेत, समजा आपले आई वडील आहेत, आजोबा आजी आहे, त्यांना जिवंत असतानाच त्यांच्या सगळ्या इच्छा तृप्त करा ना, खाऊ पिऊ घाला, सेवा शुश्रूषा करा, त्यांची काय अडचण असेल तर ती दूर करा. मग ते मरतेवेळी अगदी शांत मनाने जर मेले तर ते आशीर्वाद देऊन मरतील ना, मग त्यांचा पितृदोष होण्याचा काहीच त्रास होणार नाही. मग जसे 39 लोक माझ्या आजोबांना बघायला गेले नाहीत किंवा त्यांच्याशी त्यांची अटॅचमेंट नाही आहे म्हणून त्यांना त्यांचा त्रास नाही होणार. ते आजोबा त्या इतर 39 लोकांना ओरडणार नाहीत किंवा शिव्या घालणार नाहीत, ते फक्त ज्यांनी ऍडमिट केलेलं आहे त्यांनाच त्रास देणार, कारण तू मला बघत होता, तू येत होता, तू त्या लायक आहेस म्हणून. आणि आपण सुद्धा त्या लायकीचे असतो, आपण लायक असतो म्हणून आपल्याला पितर सुद्धा त्रास देत असतात, आपण लायक असतो म्हणून आपल्याला स्वामी सुद्धा जवळ करत असतात. हे त्या पाठीमागचं कारण आहे. मग असा जर पितृदोष झाला असेल तर हा पितृदोष काढायचा कसा, असा पुन्हा प्रश्न आला. मग मरणोत्तर एखाद्याची जर इच्छा अपूर्ण राहिली, अतृप्त राहिली तर पितृदोष होण्यासाठी अजून बरीच कारणं आहेत. त्यापैकी एखादा घराण्यातला एखादा व्यक्ती घर सोडून निघून जातो, जिवंत की मेला माहीत नसतो, किंवा एखादा व्यक्ती निर्वंश, अविवाहित, एखाद्याची हत्या, आत्महत्या, अपघाती मृत्यू, किंवा एखादी स्त्री पाण्यात पडून, आगीत पडून, डिलिव्हरीच्या वेळेला किंवा कमी वयामध्ये जाते, तिचं बाळ मागे राहते आणि ती निघून जाते, तर तिचा आत्मा सूक्ष्म रूपाने त्या घरात त्याच ठिकाणी असा घुटमळत राहतो आणि मग त्या घराण्याला थोडा थोडा त्रास व्हायला सुरुवात होते. अर्थातच त्या जीवात्म्याचा किंवा त्या आत्म्याचा हेतू नसतो कुणालाही त्रास देण्याचा, परंतु त्याची जी काही वासना असते, त्याची काही इच्छा असते, ती इच्छा तिथे तृप्त करून घेण्यासाठी तो तिथे जीव घुटमळत असतो आणि मग त्यामुळे आपल्याला तो वावर त्यांचा आपल्याला सहन होत नाही, आपल्या कामामध्ये अडथळा येतो. जसं मागाशी सांगितलं की मी आता 4 दिवस माझ्या आजोबांना बघायलाच गेलो नाही आणि मी माझ्या कामात आहे, तर माझे आजोबा काय करणार, सारखा सारखा मला निरोप पाठवणार किंवा फोन असेल तर सारखा सारखा फोन करणार, म्हणजे मला डिस्टर्ब करणार. मला माझं कर्तव्य आहे, ते आद्य कर्तव्य आहे त्यांना जाऊन बघणं वगैरे, परंतु त्यांना बघायला न गेल्यामुळे ते तिथून सतत मला सारखे सारखे फोन करतायत आणि माझ्या कामामध्ये अडथळे येत आहेत. म्हणजे माझ्या कामात सुरळीतपणा येत नाही, माझ्या कामामध्ये अडथळे येतात आणि माझी कामं नीट होणार नाही. कधीपर्यंत होणार नाही? जोपर्यंत मी माझ्या आजोबांना जाऊन हॉस्पिटलमधून घरी आणत नाही तोपर्यंत माझे आजोबा मला त्रास देणार. याचाच अर्थ अशाच प्रकारे पितरांचा सुद्धा त्रास होतो. एखाद्याची अशीच अतृप्त इच्छा राहिलेली असते, ती इच्छा तृप्त करण्यापर्यंत त्रास होतो. आपण तर आता त्यांची इच्छा तृप्त करू शकत नाही, परंतु त्यांना सद्गती मिळवून देण्याचा एक उपक्रम गरुड पुराणामध्ये राबवलेला आहे. त्यापैकीच एक 3 घटना सांगतो. पहिली घटना आहे, प्रभू रामचंद्र वनवासात असताना त्यांचे वडील पुत्र पुत्र करून म्हणजेच राम राम करून वारले. तसा दशरथ राजांना शापच होता, तू पुत्र पुत्र करून मरशील. त्या पद्धतीनं श्रीराम प्रभू वनवासाला गेले. वनवासात असताना हे इकडे वारले. वारल्यानंतर राम, लक्ष्मण, सीता जेव्हा त्र्यंबकेश्वरला वनवासात गेले तेव्हा तिथे ब्रह्मा, विष्णू, महेश प्रकट झाले आणि म्हणाले, तुझे वडील सद्गतीला गेले नाहीये, ते अधोगतीला गेलेले आहेत, त्यांच्यासाठी तू इथे नारायण नागबली कर. म्हणून प्रभू रामचंद्राने पहिला विधी त्र्यंबकेश्वरला केला आणि त्यांच्या वडिलांना सद्गती मिळवून दिली. हा पहिले एक प्रचिती आहे. त्यानुसार ज्यांना पितृदोष आहे त्या लोकांनी त्र्यंबकेश्वरला जाऊन नारायण नागबली करण्याची पद्धत आहे. त्याच्याही आधीपासून त्रिपिंडी श्राद्ध करण्याची पद्धत आहे. त्रिपिंडी श्राद्ध म्हणजे काय, तर वडिलांना आजोबामध्ये मिक्स करणे, आजोबांना पणजोबामध्ये मिक्स करणे. त्रिपिंड म्हणजे 3 पिढ्या, 3 पिढ्यांना मुक्ती मिळवून देण्यासाठी त्रिपिंडी श्राद्ध करत असतात. हे झालं एक उदाहरण. दुसरं उदाहरण, प्रभू श्रीकृष्ण जेव्हा राजकारण करत होते तेव्हा बऱ्याच लोकांनी त्यांना श्राप दिला आणि बरेच लोकांकडून त्यांचा अपमान तर झालाच होता, पण त्यांच्याकडून बऱ्याच लोकांची हत्या सुद्धा झाली होती. म्हणून त्याचं पातक त्यांना लागलं होतं. म्हणून त्यांनी मातृगया, बिहारची बडी मातृगया म्हणतात, बिहारची बडी मातृगया, तेथे जाऊन त्यांनी श्राद्ध आणि त्रिपिंडी श्राद्ध केलं होतं सर्व पितरांना सद्गती मिळवून देण्यासाठी. दुसरं, परशुरामाने आपल्या आईचं डोकं उडवलं, त्यामुळे त्यांना स्त्रीशाप लागला. स्त्रीशाप लागल्यानंतर त्यांनी पहिला विधी जो केला तो मातृगया सिद्धपूर गुजरात येथे स्त्रीशाप मुक्तीसाठी तिथे विधी केला जातो. म्हणून ह्या तीन देवतांनी, ह्या तीन देवांनी मिळून पितृदोष निवारणासाठी अशा पद्धतीने त्या ठिकाणी विधी केलेले आहेत. म्हणून परंपरेनुसार, परंपरागत चालत आलेल्या रीतिरिवाजानुसार आपल्याला पितृदोष निवारणासाठी आपण या ठिकाणी जाऊन विधी केला तर आपल्या पितरांना सद्गती मिळते, अशी संकल्पना आहे. गरुड पुराणामध्ये असंच लिहिलेलं आहे. अजून एक पितृदोषाचं थोडंसं एक उदाहरण समजून घ्यायचं झालं तर, अगदी वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर समजून घ्यायचं झालं तर, जेव्हा समजा आता मला एखाद्या वेळेला जिलेबी खाण्याची इच्छा झाली, म्हणजे काय झालं तर माझ्या डोक्यामध्ये जिलेबी खाण्याच्या वासनेच्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज क्रिएट झाल्या आणि माझ्या डोक्यातून त्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज वातावरणामध्ये तरंगू लागल्या, म्हणजे मी वासनेच्या लहरी क्रिएट केल्या. मग आता ज्या मी वासनेच्या लहरी क्रिएट केल्या, ह्या लहरी वातावरणामध्ये तशाच राहतात आणि जिलेबी खाल्ल्यानंतर पुन्हा माझ्या डोक्यातून तृप्तीच्या लहरी निघतात, त्यामुळे त्या मॅचअप होतात. परंतु समजा मी जिलेबी खाण्याच्या लहरी क्रिएट केल्या, वासनेच्या लहरी क्रिएट केल्या आणि मला त्या काळामध्ये जिलेबी खाण्याला मिळाली नाही आणि त्यातच जर मृत्यू झाला तर मात्र मी वासनेच्या क्रिएट केलेल्या लहरी तशाच राहतात आणि त्या लहरी जो कोणी जिलेबी खाण्यासाठी जाईल किंवा जिलेबी खाण्याची ज्याची इच्छा होईल, सिमिलरली इच्छा होईल, त्या इच्छेबरोबर त्या इच्छेच्या लहरी जातात आणि त्याच्याबरोबर गरजेपेक्षा जास्त जिलेबी खाऊन होतं. अशाच प्रकारे ज्या घराण्यामध्ये पितृदोष असतो त्या घराण्यातले लोक शक्यतो दारू पिणारे, अतिप्रमाणात मांस खाणारे, अचानक अपघात होणारे, अशा जर घटना घडत असतील तर समजायचं की आपल्या पूर्वजांच्या कोणाच्या तरी एखाद्याची इच्छा अतृप्त आहे, त्यामुळे ह्या घटना घडतायत. हे असंच असतं. तर यासाठी निवारण आहे. यापैकी या सगळ्या जरी कर्मकांडाला जरी प्राधान्य द्यायचं नसेल, कर्मकांडावर एखाद्याचा विश्वास नसेल तर नसेल, पण आपण आपल्या नित्य नैमित्तिक सेवेमध्ये किंवा स्वामींच्या मार्गातून आपल्याला जर सेवा घ्यायची असेल पितृदोष निवारणासाठी तर अतिशय सोपी सेवा आहे. सकाळी आंघोळ केल्याबरोबर दक्षिण दिशेकडे हात जोडून म्हणजे जर आपण ज्या दिशेने दिवस उगवतो त्या दिशेकडे तोंड करून उभे राहिलं तर उजव्या हाताची दिशा म्हणजे दक्षिण. त्या दिशेकडे सकाळी अंघोळ केल्यानंतर हात जोडून एक प्रार्थना म्हणायची आहे. ती प्रार्थना अशी आहे, पितृदेवो भव, पितृदेवो भव, सर्व पितर संतुष्ट असोत, आनंदी असोत, प्रसन्न असोत. मातृदेवो भव, मातृदेवो भव, सर्व मातृका संतुष्ट असोत, आनंद असोत, प्रसन्न असोत. एवढी एक प्रार्थना म्हणायची आहे. त्याच्यानंतर बाथरूममध्ये जाऊन हातपाय धुवायचे आहे आणि चूळ भरून बाहेर यायचं आहे. एवढं किती सोपं काम आहे. एवढं केल्यानंतर दिवसभरात आपल्या कामाला जाताना येताना कधीही कुठेही शंकराचं जर मंदिर दिसलं तर त्या शंकराच्या मंदिरात अवश्य जावं आणि त्या शंकराच्या मंदिरात जर पिंडीवरती पाणी घालता आलं तर चांगलंच आहे, परंतु पाणी नाही घालता आलं तरीही मनोमन कधीही कुठेही असाल त्या ठिकाणी एक प्रार्थना म्हणायची आहे. ती प्रार्थना अशी आहे, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, शंभो शिवशंकरा, शिव पार्वती हर महादेवा, हे ईश्वरा, आई जगदंबे, आमच्या सर्व पितरांना मातृकांना सद्गती मिळू दे, त्यांचे आशीर्वाद आम्हाला मिळू दे. आणि आपली इच्छा काय असेल ती पुढे बोलायची. स्त्रियांनी म्हणताना, विवाहित स्त्री असतील तर त्यांनी म्हणताना अशी प्रार्थना म्हणायची आहे, माझ्या सासर माहेरच्या सर्व पितरांना सद्गती मिळू दे, त्यांचे आशीर्वाद आम्हाला मिळू दे. एवढी सोपी प्रार्थना आहे. जशी आपण रोज देवांची प्रार्थना करतो, स्वामींची प्रार्थना करतो, तशीच पितरांची सुद्धा प्रार्थना करावी. कारण एका प्रार्थनेचं सामर्थ्य आपल्या शरीरामध्ये मोठ्या प्रमाणात बायोकेमिकल स्वरूपाने तयार होतं आणि आपल्याला फ्रेश वाटायला लागतं आणि त्याच पद्धतीने आपल्याला पितृदोष निवारणासाठी मदत होते आणि हळूहळू आपल्याला त्याची प्रचिती येते आणि आपल्या आयुष्यात सुख समाधान लाभायला सुरुवात होतं. श्री स्वामी समर्थ.